नमस्कार, मी आरती मोरे, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. दिवंगत वसंतदादा पाटील यांचे नातू केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी Congress ला सोडचिठ्ठी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Congress आणि महाआघाडीला हा मोठा धक्का मानला जातोय. प्रतीक पाटील यांनी अद्याप कोणत्या पक्षात जाणार हे जाहीर केलेलं नाही. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे आगामी लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. प्रकाश आंबेडकर हे आज सोलापूर येथून लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकर, Congress चे नेते सुशील कुमार शिंदे आणि भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्यातील कराडमधून महाआघाडीने लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. या सभेत बोलताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. 56 इंच छाती असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानमधून कुलभूषण जाधव यांना सोडवून का आणत नाहीत, असा सवाल पवारांनी उपस्थित केला. बीडमधील परळी नगर परिषदेचे राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पांडुरंग गायकवाड असं या माजी नगरसेवकाचं नाव आहे. गायकवाड यांच्यावर तलवारीने हल्ला करण्यात आला होता. गायकवाड यांची पत्नी मीनाबाई गायकवाड या राष्ट्रवादीच्या विद्यमान नगरसेविका आहेत. निवडणुकीच्या रणधुमाळीत या हत्याकांडामुळे संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी Congress कडून नाना पंचबुद्धे यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली आहे. त्यामुळे विद्यमान खासदार मधुकर कुकडे यांचा पत्ता कट झालाय. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमचं ॲप डाउनलोड करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.